अरे हा कस माहिती काय चोराच नजर कुठं असते माहिती नाही आपल्याला आहे की चोराच नक्षे काय बोवा ना तो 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 का खांबा जरा खांबा नंतर घ्या तो खांबा आणला तर आम्ही त्यातलं खांबा नाही आम्ही खांबा नाही आम्ही उडवतो उघडा तुमचा आज बघा दुसरं एक मूळ विशेष प्रश्न उत्तराचा बुवा ने सूर असा माझ्या प्रश्नाचं उत्तर देतो सात चुकीचं आहे आणि बुवा म्हणतात की बुवा माझ्या विषयामध्ये खाली टीप आहे मी ग्रंथाचं नाव सुद्धा सांगितलंय तुमच्या जर हिंमत असेल इसको कहते सचिन कदम अदम कदमाच्या जर दम असेल तुमच्या सुद्धा विषयाच्या ग्रंथाचं नाव सांगायचं बघूया साखरकर तुमच्या विषयाच्या ग्रंथाचं नाव सांगा मी आजही सांगितलंय याच्यापूर्वी सांगितले माझ्या ग्रंथाचं नाव सांगितलं का तुम्हाला शोधण्यासाठी सोप जावं म्हणून कारण हे प्रश्न हे फुटण्यासाठीच असतात तुम्ही तुमच्या ग्रंथाचं नाव सांगायचं दुसऱ्या दिवशी प्रश्न पडू शकतो तुमचा दुसरा विषय काय म्हणाला की मुस्लाम झुमकीन मुस्लाम धुमकीन आता आमच्याकडं मुस्लाम धुमकीत नाही सडतात आहे की नाही मुस्लाम व्हायना सडतात दान असा तुम्हाला आज सडतो बुवा बाबा असा ठेचीन ठेचिन धुमक नाही तुझा अशी थमक देणार आहे बुवा तुम्हाला कि उद्या साखर त्याची तुम्हाला काय <laughs> काय म्हणाय की बुवाने टायटल जीवन गे विशाल बेसर होतो काय बरोबर ना काय नाही काळी चारला काय देऊ आणि बुवा काय म्हणते दादाने हगला बुवा मी हगलो नाही तुम्ही तर चिरपाटला इथं आता जाताना व्यवस्थित धुऊनचा खेळा नाही तर उद्या साक्षर त्याचा वास येईल बुवा हा इस्को सचिन अरे मला पण सचिन परत नाही ह्यांच्या कानात माझ्या कानात म्हणालाय की मुद्रा केला केला असेल मला ऐकायला आला नाही म्हणून मी म्हणालो बुवा कोण पण ऐका म्हणाले कानात हुंदीर मुदला तुमच्या कानात कोण लुक नाही मी काय म्हणालो की माझ्या गणाचा साथ द्यायचे असे रेकॉर्डिंग कॉपी करून कॉपी करून जो पास नाही व मोबाईल येतात काय रे पोरांनो आणि नंतर असं नाही मी शंभर रुपये देणार उद्या जरी ते चाल दिलीत ना तिकडे तरी पण मी शंभर रुपये देईल पण कॉपी करून पास नाही पैकीच्या पैकी पास व्हायचे मुला तुम्हाला हा त्यांच्या कानात त्यांच्या कानात काय नाही काय यांना ऐकायला येत नाही म्हणजे मोबाईल रेकॉर्डिंग करतो ना कानात त्या कापसावरची भूस मुतलेली असते म्हणून दुसरा विषय बघा भारुडाचा बोला म्हणतो मला म्हणतो भारुड कर, अरे भारुड करतो मी नाही मोठेपणा नाही एक शाहीर म्हणून मी ढाकोळी गावातला शाहीर म्हणून त्याचे अखंड रत्नागिरी जिल्ह्यातले चाहते मिळून त्या चाहत्यांनी या कोकणातल्या कलाकारांना ता मिळाव व्यासपीठ मिळावा म्हणून एक शिबिर राबवलं त्या शिबिरातून जे कलाकार निर्माण मिळाले त्यांना नवीन सर्व नवीन कलाकार त्यांना प्रशिक्षण देऊन आज थारुड नावा आपल्या बुवा आणि एक हे सामान्य शाहिराचं काम आहे सामान्य शाहीर आहे आणि त्याचे चाहते एवढं काम करतायत एवढे वर्षे तुम्ही जिजवता का नाही तुम्ही करू शकत तुम्ही नुसता पैसा कमवा आम्ही पैसा नाही पैसा कमावणार त्याबरोबर या कोकणातल्या सर्व कलाकारांना काम सुद्धा देऊन जाणार हे माझं भारूड आहे बुवा हा आणि सांगतो तुम्हाला की साठ हजार रुपये बक्षीस साठ हजार रुपये रोख बक्षीस या ठाकुरी गावाच्या भारूड झालं ना तेव्हा आम्ही घेऊन गेलो गोवा असं काय पण समजायचं नाही नमन शब्दुदरा नाच भजन नाटक हे सर्व करतो मी वयाच्या चौथ्या वर्षापासून तुम्ही असं मोठे तुम्ही मोठी तुम्ही तुमचा आदर्श आहे मी तुमचा फॅन आहे तुमचा मी आदर्श घेतो पण दुसऱ्याला कमी देण्याचा नाही पहिला सांगितलेलं आहे तुम्हाला मी मान सन्मानच दिलाय म्हणून त्या भारुडा ना नाही हिंमत असेल करून टाकू ना भारूड ज्या दिवशी भारूड गाल त्या दिवशी तुम्हाला पहिले सुपारी मिळेल बघूया हा दुसरं काय म्हणाय बघा झड वाटे भारी मजला हो बाबा मामा ना आपल्या नमाज गाणं बबन मामा माझ्या तिथे काय म्हणते बघा काय सांगू या नागाड्याच या नागाड्याच एक बोल किती निवड म्हणजे कस हो का कस काय होईल मग कधी सांगा या दगड आला अक्कल येईल बाईक बैल झाला बायक बै, बैल आता मला म्हणतात तुरेवाला सचिन तुम्हाला कटिंग आहे का काही काय तू बघा अरे सांग तो पोरा नोंद तुम्हाला अरे पोरानो माहित ना आवाज एवढे आवाज हा अरे सांग तो पोरा नो तुम्हाला एकच उपाय अरे त्याच्या शिवाय या गाईला मग त्या बैलाशिवाय या गाईला करमत ना अरे <stop grain in the land> बैला खाली गाय ही बैला खाली गाय कांदोली लावून पाऊन तास काढला निकाळणार टायमिंग गोवा टायमिंगच महत्व द्या हो बघा ह्याच गाण्याला परत वेगळ्या पद्धतीवर तुमच्या कटिंग देतोय इस्को काही सचिन कदम नाही अरे माझा म्हणतात तो रे सचिन नवर ऐका काय म्हणाले की घरदार सोडून मुंबईला का जातो का जातो ऐका अरे ह्या अशा बाजार बाजार थोड्या बाहेर असतील तर नवऱ्याला जायच लागतं आहे की नाही बरं आजकाल पोहिंद काय बोलतो गोवा लक्ष आहे का अरे वाढले की मांड गाईंचे पोरींचे ही गाय गाय अरे वाढले कि मांड पोरींचे नाही त्या उपाय अरे गावातून पाडला न असत मुंबईला जाय म्हणून मी मुंबईला जाय मुंबईला जाय म्हणून मी मुंबईला की माझी बायको व्हायला था तयार झालेले आहेत एक, एक शेर होतोय का बोवा बाय आज चालणार नाही आज वर चालवलं याला कोणी नाही पुशी स्वतःच झाकून बघतो अरे स्वतःच झाकून बघतो दुसऱ्याच वाकून याची सवय या अशी अरे छी तू करून घेतलीस मी काय म्हणाल होतो बुवा की हातात बंगडे भरायचे आहे साडे चोळी दिसून आज बारा इथे यायच पराक्रम केलेला आहे आज बोलत जातो बघ हिंमत बोनची आणि सचिन सचिन मी पण आहे काय बघा अरे ची तू करून घेते स्वतःचीच हशी शक्ती शक्तीवाल्या बाईच्या ओठावर अरे खोरा सांगा कशी मिशी तुम्ही शब्द जसे ओळखतात ना तेवढी माझ्या अजून एक शेर का त्याला खांबा लागतो आज भरपूर लाल झालं होती त्याला कमी खांबा लागला कमी कामा घेतली तेव्हा बो थोडस लाल झालंय हळूहळू अजून लाल होतील खेळापर्यंत जायपर्यंत लादे लाल बघा अरे कोणत्या औषधाचा असता गुण येणार नाही जर तू पत्य पाळलं नाही गती त्याच सिद्धिस जाणार नाही नाही ना अरे मिळणार नाही सज्जनांची चरण धूळ मनात तुझा सत्कार नाही अरे टिकणार नाही हे गुरुवर तुझा विश्वास अजून एक अजून एक घेऊ ना हे बोलून घेऊ ना बघा अरे हा भी सचिन मी भी सचिन मानव आणि मध्ये धुमक अरे थमत आहे म्हणून माझं नाव थमत आहे अरे हा भी सचिन मी भी सचिन तुम्ही जेवढे जेचाल मुस्तम म्हणून धुमतवी अरे तुम्ही जेवढे त्याच्या दुप्पट चे या गावात या शर्यतीत तुमच्या मोड मी पोचिन अरे नको हुशार क्या मुस्त्या अरे हा धुमक तुला मुसला न ठेटी एक गाणं घेतो बघा

कपटाचा कपटा डाव आज आले ही भाड कपटाचा कपटा डाव आज आले ही भाड सोबत मागणं जातोय व साडी चलून दिसून यायचं होतं तर तुम्हाला बायक म्हणून शिकले बघूया साखर साखरप्या उद्या काय होत बघा अरे आजच नटून पटून आले आज होई ना या नवऱ्याच ते अरे मनी आसना काम वासना हरि मनी आसना काम वासना दादा तुमचा रेडा आहे आमच्या बामना का रेडी आहे लावया रेडा रेडीला हं हं हरि मनी आसना काम वासना मग हिने धर्म मोडीला मखुजली आली आ घोडीला मला रेडा म्हणाली आता ही घोडी बघा म्हणजे कुठे कोणाची उदारी ठेवायची नाही आपल्या व अंगावर तो उठत नाही उदारी ठेवायची नाही ते आपल्या अंगावर उठते बघा मग खुजली आणि या घोडीला अर खुजली आली या घोडीला या बारा घोडीला आली घोडीला बसली टॅक्सीत बसली सांगे जण सभा गण आहे मनात हा बुवा खोटा अहो सांगे जण सभागणा आहे म्हणा बुवा हा खोटा सांगितला आहे चार भाटा सांगितला आहे चार भाटा

साह हो पण्ढरी सावळा आदर्श सदिना सा क्यानवधिना मावळा आदर्श नदीला त्याने वधीला पौत रोपे घुमी निरोप पूर्ण सेवा अरे माघ शाही आरती नया तुमी thank okay. you No.